नवनीत राणांचा प्रवेश आणि माझा प्रवेश सोबत होता सोबत होता आणि तेव्हापासून जे जुळली तर त्यांनी मला दहा वर्ष शहराध्यक्षपद दिलं.
सोबत झाला. हम्म.
आणि आमदाराबद्दल बोलायचं झालं तर विरोधक सुद्धा त्यांचं जे कौतुक करतात ते काही फाजील नाही. माझा प्रभागात जवळजवळ पंच्याऐंशी टक्के प्रत्येकाशी बोलणं झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक घरी फिरून आपण डोअर टू डोअर आपला पाना ह्या चिन्हाचा प्रचार करत आहोत.
हम्म. प्रचार करायची गरज आहे? कामं असल्यावर प्रचार.
नाही, असं नाही नाही असं नसते. नागरिकांना भेटणं हा आवश्यक आहे. त्यासाठी रवी राणांना एकदा जो भेटला तो त्यांचा झाला, कारण तो माणूस एक आमदार म्हणून कधीच जगला नाही. एक
भाऊजाई भाऊजाई सारखी वागते का बहिणीसारखी वागते?
नाही, कधी काळी वागते ना, अनानासारखी वागते कधी काळी. आमदार रवी राणांच्या सहकार्याने त्यांच्या निधीमधून मनपाच्या फंडातून मी जवळजवळ सत्तावीस करोडची कामं केलेली आहेत. जवळजवळ सत्तावीस करोडची पहिल्या टर्ममध्ये. मी त्यांना माझ्या भावाच्या रूपात पाहते. माझा भाऊ जाऊन आज जवळजवळ तेवीस चोवीस वर्ष झाले. एकुलता एक भाऊ होता, आम्ही चार बहिणी होतो. एकुलता एक लहानसा भाऊ होता आणि तो आमच्यातून निघून गेला. त्यानंतर जेव्हा मी रविभाऊच्या पार्टीत गेली तेव्हा मला असं वाटलं की रविभाऊ माझा भाऊ आहे आणि त्याने एक सख्या बहिणीसारखं माझ्यावर प्रेम केलं. ते मतपेटीत गेल्यानंतर मला फाजील आत्मविश्वास कधीच आवडत नाही. माझा माझ्या कर्मावर विश्वास आहे, माझ्या कामावर विश्वास आहे, माझा जनसंपर्कावर विश्वास आहे. त्यामुळे मला लोक प्रचंड मताने निवडून दिले. माझी पूर्ण प्रभागवासियांना विनंती आहे, सदा सर्व काळ तुमच्या सेवेत राहणाऱ्या नगरसेवकाला निवडून द्या, बस हीच विनंती.
तर मंडळी, मी तुमची लाडकी विदर्भाची श्रुतिका गावंडे. महानगरपालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहे. पंधरा तारखेला अं, मतदान आहे, सोळा तारखेला डायरेक्ट निकाल लागणार आहे. तर सगळे उमेदवार बहुत जोरानं तयारी करून राहिले आहे. आता तुम्हाला तर माहित आहे की एकनिष्ठ उमेदवारांना तिकिटा भेटल्या नाही काही काही, तर त्यांचा किती संताप अनावर झाला. आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याले पक्षानं तिकिटाने दिले ते अपक्ष उभे आहे. पण आता आपण जेवढं होईल तेवढ्या उमेदवारापर्यंत जाऊन त्यांची तयारी कशी चालू आहे, काय त्यांचं त्यांच्या प्रभागाला घेऊन गोल आहे, तर ते आपण पाहणार आहे. आज आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक वीस मध्ये, अमरावती महानगरपालिका निवडणूक प्रभाग क्रमांक वीस, सुतगिरणी सामरानगर, गट ब, ओबीसी महिला, महायुतीचे अधिकृत उमेदवार, आपले मत प्रभागाच्या विकासाला श्रीमती सुमतीताई विजय ढोके. अशा पद्धतीची तयारी चालू आहे आणि आपण आलो आहोत श्रीमती सुमतीताई ढोके यांच्याकडे. प्रभाग क्रमांक वीस मध्ये या उभ्या आहे. बोध चिन्ह पाना, तुम्हाला माहितच असेल, स्वाभिमानी पक्षाचं हे चिन्ह आहे अं, पाना, जे की रवी भाऊ यांचा पक्ष आहे आणि गेल्या अनेक टर्म पासून ते सुद्धा आमदार आहे. तर त्याचं एक चांगलं वर्चस्व, चांगलं वलय या भागात आहे अमरावतीमध्ये. तर चला मग आपण सुमतीताईची तयारी कशी चालू आहे ते पाहू. नमस्कार, काय चालू आहे तुमचं? अच्छा, या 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 इकडे बसा.
सतत फोन चालू राहते आणि लोकांची पण येणं जाणं चालू राहते, है ना?
हो.
बाकी काय म्हणते, वय किती आहे?
<laughs> साठ वर्ष.
किती आहे वय? साठ वर्ष.
हा.
मग आता काही थकवा बिकवा जाणवते का नाही? अजिबात नाही.
नाही, कारण आहे मी सतत कामात राहिल्यामुळे मला सवय आहे ह्या विषयाची, त्याच्यामुळे थकवा वगैरे काही जाणवत.
काय कारण आहे? हा, किती केव्हापासून हे काम चालू आहे तरी?
जवळजवळ गेल्या वीस एकवीस वर्षापासून समाजसेवेचं.
वीस एकवीस.
हा, राजकारणात सक्रिय आपण दोन हजार सात पासून झालो होतो.
हा, हम्म.
हां, ही माझी चौथी निवडणूक आहे.
चौथी निवडणूक आहे.
हां, दोनदा पराभूत झाली, सतरामध्ये निवडून आली आणि आता ही दोन हजार सव्वीसची.
दोनदा पराभूत झाल्या, सतरा मध्ये निवडून आल्या होत्या.
हां, हो, याच प्रभागातून, सुतगिरणी प्रभाग.
तुम्ही माजी नगरसेविका आहेत प्रभागाच्या. मग आता खूप वर्ष झाले निवडणुका झाल्या नाही, मग आता त्याच्यानंतर तुमच्या हातात ते पॉवर नव्हती की काही कामं करायची. मग आता जनता कशी नाराज आहे, खुश आहे तुमच्यावर, काय वाटते?
खुश आहे. त्यामागे आमदार रविभाऊ राणा होते, त्यामुळे पॉवर माझी जरी नसली तरी आमदार साहेबांची पॉवर होती आणि त्याचा मी पुरेपूर वापर केलेला आहे आणि उपयोग पण केलेला आहे.
हम्म. हा,
माझ्या प्रभागासाठी त्यांनी मला भरपूर निधी दिलेला आहे.
त्या
मला त्या चार वर्षाचा काही फरक नाही जाणवला.
त्या निधीतून तुमचे तुमचे कामं होत आले.
हो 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 आणि मनपा फंडातून सुद्धा मी आणले कामं त्या चार वर्षात सुद्धा.
अरे वा.
हो,
तर या आपल्यासोबत सुमतीताई ढोके यांच्यासोबत आपण आता अजून मस्त चर्चा करणार आहे. बसा. काय कशी तयारी चालू आहे आता सगळं असं सकाळपासून तर रात्रीपर्यंतचा काय दिनक्रम आहे?
सकाळी जे नागरिक भेटायला येतात समस्या घेऊन, त्यांना दीड दोन तास दिल्या जातात.
हम्म.
सकाळी आलं, हा नेहमीच माझा कार्यक्रम असते.
हा.
कोणी घरापर्यंत आलं, आजारी आहे, रक्ताची आवश्यकता आहे किंवा कुठलीही समस्या घरगुती पण, तर त्या तेवढा वेळ त्यांना देते आणि दहा साडेदहा वाजता बाहेर निघून जाते.
हा. हम्म. हम्म.
तर माझा प्रभागात जवळजवळ पंच्याऐंशी टक्के प्रत्येकाशी बोलणं झालेलं आहे. म्हणजे प्रत्येक घरी फिरून आपण डोअर टू डोअर आपला पाना ह्या चिन्हाचा प्रचार करत आलेलो आहे.
हम्म. पण प्रचार करायची गरज आहे? कामं असल्यावर प्रचार.
नाही, असं नाही नाही असं नसते.
हा.
नागरिकांना भेटणं ह्या आवश्यक असते, कारण त्यांना पण वाटते की नाही बा नगरसेवक आमच्या घरापर्यंत आले, आम्हाला मत मागितलं.
हा. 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 हा.
हां, ते स्वयं इच्छेने देतील ती गोष्ट वेगळी आहे, पण आपलं पण कर्तव्य आहे त्यांना हात जोडून विनंती करणं की माझे उर्वरित कामं राहिलेले अजून मला खूप काही करायचं आहे, त्यासाठी मला तुमची गरज आहे.
हम्म. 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 काय कामं उर्वरित आहे असं वाटतं तुम्हाला तुमच्या प्रभागात?
उर्वरित आतापर्यंत आमदार रविभाऊ राणांच्या सहकार्याने त्यांच्या निधीमधून मनपाच्या फंडातून मी जवळजवळ सत्तावीस करोडची कामं केलेली आहे.
अच्छा.
जवळजवळ सत्तावीस करोडची पहिल्या टर्ममध्ये, आणि म्हणजे तो पाच वर्षाचा नगरसेवकाचा कार्यकाळ आणि हा गेलेला चार वर्षाचा कार्यकाळ, ह्या नऊ वर्षात आपण आपल्या प्रभागाच्या चारही कोपऱ्यात सत्तावीस करोडचे कामं टाकलेले आहे आणि अजून कामं चालू आहे, त्यातले कामं अजून चालू आहे म्हणजे गतिशील आहे.
बापरे. हम्म. हा.
त्यानंतर आता उर्वरित कामं हे झाले, नाले, रस्त्या, सभागृह हे झाले आतापर्यंत. आता मला भविष्यात येणारे क्रीडांगण करायचे आहे, एक भव्य अशी अभ्यासिका करायची आहे आणि खूप सारे स्वप्न आहे की जे आपल्या इथं आवश्यकता आहे ज्या गोष्टीची, त्या गोष्टी येणाऱ्या काळात करायची गरज आहे.
हा. हम्म. हम्म. किती लोकसंख्या आहे प्रभागाची?
माझ्या प्रभागाची चाळीस हजार लोकसंख्या आहे.
बापरे, मोठा प्रभाग आहे.
हा, मोठा प्रभाग आहे आणि मागच्या वर्षी सुद्धा अमरावतीतील सगळं प्रभागामध्ये माझाच प्रभाग मोठा होता, या वर्षी सुद्धा मोठा.
मग आता काय वाटते की या चाळीस हजार लोकसंख्येपैकी किती लोकसंख्या तुमची आहे?
बघा, मी एकही दिवस घरी राहत नाही.
हा.
हा माझा आत्मविश्वास आहे की लोकसंख्या माझ्याजवळ किती आहे.
हा.
पण ते मतपेटीत गेल्यानंतर मला फाजील आत्मविश्वास कधीच आवडत नाही.
हं.
माझा माझ्या कर्मावर विश्वास आहे, माझ्या कामावर विश्वास आहे, माझा जनसंपर्कावर विश्वास आहे.
हं.
त्यामुळे मला लोक प्रचंड मताने निवडून देतील, कारण चोवीस तास मी त्यांच्यासोबत असते.
हं.
रात्री दोनलाही फोन आला तर मी अटेंड करते. कधी कधी कुठल्या कार्यक्रमात असलो, आपण फोन उचलू नाही शकलो तर मी परत त्यांना रिटर्न कॉल करते. ही पद्धत त्यांना खूप आवडते.
हं, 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 हं.
त्यातही माझ्या प्रभागाचे सर्व भागातून, कारण चाळीस हजार लोकांशी आपण रोज बोलू शकत नाही, प्रत्येकाच्या समस्या समजून घेऊ शकत नाही.
हं.
तर माझे ग्रुप आहे प्रत्येक एरियाचे केलेले, त्या ग्रुपमध्ये नागरिकांनी तक्रारी टाकायच्या असतात आणि मी त्या समस्या सोडवायच्या असतात.
हं.
तर हे सगळं पद्धतशीर संवाद चालू आहे माझा आणि हा नेहमीच आहे, निवडणूक आली म्हणून नाही.
हं, हं. हं.
त्यामुळे माझा प्रचंड आत्मविश्वास आहे स्वतःवर सुद्धा आणि नागरिकांवर सुद्धा.
हं. छोट्या छोट्या समस्यांचं पण निराकरण तुम्ही करता, ज्या जे नगरसेविका या पदामध्ये बसतही नाही.
बसतच नाही.
हा.
त्याला त्याला एक कारण आहे. गेल्या पस्तीस वर्षाचा माझा हा संघर्षाचा जो कार्यकाळ आहे, याआधी माझं कपडे भांड्याचा व्यवसाय होता. त्या व्यवसायाच्या निमित्त प्रभागाच्या एकूण एक कानाकोपऱ्यात मी पोचलेली आहे.
हं.
तर त्यातून आत्मीयता होती ती, आपण जो व्यापार केला त्यातून आत्मीयता होती आणि तेच लोक आज माझ्यासोबत जुळलेले आहे.
हं.
आता गोष्टी खूप काही असतात, नुसतं नाल्या रस्ते हाच विषय नसतो नगरसेवकासाठी. तर एक बा सन्माननीय व्यक्तीनं आमची समस्या ऐकून घेतली पाहिजे. कधी कधी भांडणं होतात, पोलीस स्टेशन असते, दवाखान्याची अडचण असते, कोणी कुठं कोणाला ऐकत नाही, कोणी कोणाला अन्याय करते, मग त्यासाठी त्यांना त्यांच्या ढोके आत्याची गरज भासते, ढोके आत्याची गरज भासते आणि आत्या सदा सर्वदा उपलब्ध असते.
हं. हं, हं. हं. हं.
कारण आत्याला अजून एक विश्वास असते की माझ्याकडनं ज्या गोष्टी नाही सोडू शकत ते माझे आमदार तातडीनं सोडून देतात.
हं. हं, हं, हं.
म्हणून माझा हा वेळ त्यांच्यासाठी पण असतो.
तुमच्या आमदारांबद्दल काय सांगाल? किती वर्षांपासून तुम्ही आमदारांसोबत आहे?
मी गेल्या पंधरा वर्षांपासून आमदारांसोबत आहे.
हं.
दोन हजार अकरा मध्ये ज्यावेळेस भाऊंचं लग्न झालं होतं, नवनीत राणांचा प्रवेश आणि माझा प्रवेश सोबत होता सोबत होता आणि तेव्हापासून जे जुळली तर त्यांनी मला दहा वर्ष शहराध्यक्षपद दिलं.
सोबत झाला. हं.
आणि आमदाराबद्दल बोलायचं झालं तर विरोधक सुद्धा त्यांचं जे कौतुक करतात ते काही फाजील नाही आहे.
हं.
त्यासाठी रवी राणांना एकदा जो भेटला तो त्यांचा झाला, कारण तो माणूस एक आमदार म्हणून कधीच जगला नाही. एक सर्वसामान्य व्यक्ती, बघा गरिबीतून श्रीमंत होणारे आपण सगळेच लोक पाहिले, पण एकमेव एक ही व्यक्ती अशी आहे की त्यांना त्याच दिवसाची जाणीव सतत सोबत असते.
हं.
म्हणजे अक्षरशः गरिबी पाहून किंवा कोणाची अडचण पाहून त्यांच्या डोळ्यात पाणी येते. नागरिकांच्या डोळ्यातले भाव किंवा चेहऱ्यावरचे भाव टिपण्याची कला त्या माणसाजवळ आहे आणि आम्ही त्यांचं तेच शिक्षण घेत आहोत की बुवा कोणाशी कसं वागायचं, कोणाच्या भावना कशा जपायच्या, कोणाचा अनादर करायचा नाही, कोणाचा अपमान करायचा नाही. आपल्याबद्दल जरी कोणी कितीही चुकीचा बोलला आपण त्याच्याबद्दल बोललो नाही पाहिजे.
हं.
ही माझ्या आमदाराची शिकवण आहे. आणि आमदार हा आमच्यासाठी सर्वे सर्व आहे, सगळ्याच पार्टीतल्या लोकांसाठी, कारण ते आम्हाला आमच्या लेकराप्रमाणे जपतात.
हं. हं.
वयानं ते माझ्यापेक्षा खूप लहान जरी असले तरी एका लेकराप्रमाणे ते आपल्याला वागणूक देतात, पूर्ण काळजी घेतात, मान सन्मानाची घेतात, आपल्या दैनंदिनीची घेतात, राजकीय दृष्टिकोनाची घेतात.
हम्म.
त्यामुळे माझ्या आमदाराबद्दल बोललं तेवढं कमी आहे.
तुमचे वैयक्तिक संबंध कसे?
सख्या भावासारखे.
हम्म.
मी त्यांना माझ्या भावाच्या रूपात पाहते. माझा भाऊ जाऊन आज जवळजवळ तेवीस चोवीस वर्ष झाले. एकुलता एक भाऊ होता, आम्ही चार बहिणी होतो. एकुलता एक लहानसा भाऊ होता आणि तो आमच्यातून निघून गेला. त्यानंतर जेव्हा मी रविभाऊच्या पार्टीत गेली तेव्हा मला असं वाटलं की रविभाऊ माझा भाऊ आहे आणि त्याने एक सख्या बहिणीसारखं माझ्यावर प्रेम केलं. माझे मिस्टर नसल्यामुळे, माझा भाऊ नसल्यामुळे रवी भाऊंनी आजपर्यंत अशी एकही गोष्ट नाही की ज्याची मला उणीव भासू दिली म्हणून. मग माझा दवाखाना असो, माझ्या मुलांचे लग्न असो किंवा कुठलंही काम असो, म्हणून मी रविभाऊ बद्दल काय बोलन याचा नेमच नाही. मग त्यांच्याकडे मी नेता म्हणून कधीच पाहिलं नाही किंवा माझा आमदार म्हणून कधी पाहत नाही. तो माझा भाऊ म्हणून माझ्यासाठी नेहमी माझ्या पाठीशी उभा राहिलाय आणि भविष्यात पण आजन्म मी त्यांच्यासोबत राहणार आहे. त्याची कल्पना तुम्हाला आहे सगळ्यांना. लेकरासारखा कधी हट्ट करते भाऊ, मला ह्या कामासाठी पैसे पाहिजे, तातडीनं कोणती पण गोष्ट, कोणती गोष्ट कधी होऊ शकते त्यांच्या मनाविरुद्ध होत असेल, पण माझा हट्ट ते पूर्ण करतात. आणि मी पण माझं आयुष्य पूर्ण रविभाऊंना समर्पित केलेलं आहे, त्यांच्या पार्टीला समर्पित केलं आहे. असा एकही विषय नाही आहे की ढोकेताईने तो हाताळला नाही आहे. जेव्हा समाजाचे आपण कामं करतो ना, कोणाचे प्रश्न सोडवतो आमदार साहेबाच्या माध्यमातून, त्याच्यापेक्षा आनंदच कुठला नाही आहे. लोकांचं समाधान, त्यांचे आशीर्वाद. भाऊंना चार वेळा आमदार बनून गेले, आम्हालाही नगरसेवक बनून गेले आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं कारणच
सुमतीताई भाऊक झाल्या, इमोशनल झाल्या. <laughs>
नाही, ती वास्तविकता आहे. जेव्हा केव्हा मला असं पण विचारलं जाईल तेव्हा आमदार म्हणजे सर्वे सर्व आहे माझ्यासाठी.
आणि मग ह्या इमोशनल झाल्या, अशा भाऊक झाल्या की मग ह्या शंकरजीच्या पिंडीजवळ जाऊन बसतात आहे ना,
शेवटी तोही सगळं काही आहे ना.
आणि त्याले येणं याच्या अंगणात आणून बसवलाय. त्याला मी तुम्हाला दाखवतो. मग हे तर होतंय रवी भाऊ.
हा.
मग रवी भाऊची बायको ते झाली ननंद,
हो, भाऊजाई. हा हा हो.
भाऊजाई, सॉरी तुम्ही झाला ननंद. मग आता भाऊजाई भाऊजाई सारखी वागते का बहिणीसारखी वागते?
नाही, कधी काळी वागते ना, ननद सारखी वागते कधी काळी भाभी, पण नेहमीसाठी तर मी त्यांच्या नवऱ्याची लाडकी बहीण म्हणूनच ते मला वागवतात.
हा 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 इथं बस.
आलं की लक्षात?
हा
त्या पण माझ्याबद्दल बोलताना सगळ्यांना सांगतात की ढोकेताई जो कर सकती, दुसऱ्या लोकांना सांगतात मेरे पास ऐसी नगरसेविका है जो किसी के पास नाही.
हा
ह्या माझ्यासाठी खूप मोठा सन्मान आहे.
हम्म
हा, त्या स्पष्ट वक्ते आहेत, निर्णय तातडीने देणारे आहेत आणि खरं खोटं तोंडावर बोलणारे आहेत. त्यामुळे कदाचित कधी कधी असं वाटते की आम्ही ननद भावजाई आहे, पण नाही, त्यांनी सुद्धा माझ्यावर भरपूर प्रेम केलं, माझा मान सन्मान केला.
हा
मला निवडून आल्याबरोबर खासदार निधी भरपूर दिला की ज्यामधून मी न्यू प्रभात इंद्रायणी कॉलनीतले मोठे मोठे रोड करू शकली आणि कायम माझा आदर करतात त्या.
हम्म हम्म हम्म. म्हणजे रवी भाऊ थोडे प्रेमळ आहे आणि भाभी थोड्या कडक आहे.
हा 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 कडक आहेत. हा, कारण त्या निर्णय तातडीनं देतात, त्यांना जे पटत नाही ते व्यक्त होऊन जातात त्या.
बस. हम्म हम्म
आणि आमदार साहेबाचं असं आहे, नाही पटलं तरी गिळून घेतात, समोरच्याचं समाधान कायम ठेवतात.
हम्म.
हम्म.
हा.
प्रभागातले लोक तुम्ही सांगितलं की आत्या म्हणून म्हणतात.
बिलकुल, सगळ्यांची आत्या, मावशी, त्यांची बहीण.
हा.
हा, कारण ते नातं मी कायम ठेवलं.
तर यांच्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, भांडणं होतात, वाद होते, तर तेव्हाही तुम्ही घरचे कामं सोडून जाता असं तुमच्या सुनीचा आरोप आहे बा.
<laughs> आता सुनीला जेव्हा मी लग्न करून आणलं तेव्हा ह्या गोष्टीची कल्पना दिली होती की बाई आता घर तुला सांभाळावं लागणार आहे.
हा.
कारण कसं आहे, सेवेचे वेगवेगळे प्रकार आहे. कोणी पोथी वाचून, पारायण करून, कडक उपास करून करतात. मी प्रत्येकाच्या कामी पडून जो आनंद मिळवते तो मला दुसऱ्या कशातच मिळत नाही.
हम्म.
एक घर, एक कुटुंब आपल्याच्यानं जर सुरळीत झालं, एक मुलगी आपल्याच्यानं जर नांदायला जाऊ शकली, याच्यापेक्षा अजून काय पाहिजे आपल्याला?
हम्म.
आणि प्रेमाने जग जिंकता येते. प्रेमावर माझा खूप मोठा विश्वास आहे. अजून मला एक मोठ्या गोष्टीचा अभिमान आहे की माझ्या प्रभागात एकही तुम्हाला माझा विरोधक म्हणजे कसा माझ्याशी अबोला करून किंवा माझ्याबद्दल वाद झालेला एखादी व्यक्ती भेटन म्हणून, हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे.
वाद झालेला.
आणि मी तसं टिकून ठेवलं.
म्हणजे राजकारणात असल्यावर वाद असतेच किंवा विरोधक निर्माण होतेच, पण तुमचे नाही आहे.
हा हा बिलकुल. आणि आताही हे जे विरोधक आहे हे सगळे माझ्यासोबत आहे की नाही ताई तुझी मेहनत आहे म्हणून.
काय अडचणी येत आता प्रभागात ज्या ज्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे?
अडचणी साफसफाईच्या संदर्भातच खूप सारे आले आहे, कारण एवढा मोठा प्रभाग आहे आणि हे तर दैनंदिन समस्या आहे आपली, ती कधी न संपणारी समस्या आहे.
हम्म. हम्म. हम्म.
बाकी भरपूर काही गोष्टी आहे, कारण असा बराचसा भाग होता मायानगर, चौरेनगर सारखा जो अविकसित होता गेल्या कित्येक वर्षापासून, पण आता माझं लक्ष त्याच भागांकडे आहे आणि तिथलीच उन्नती आपण पुढे करणार आहे.
हम्म. हम्म.
गरिबांची मुलं आहे, माझ्याकडे एक शाळा आहे, जेवळ शाळा, जी मनपाची शाळा आहे आणि त्याची पटसंख्या पाचशे चौपन्न आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अतिशय चांगली आणि उत्कृष्ट शिक्षक वर्ग आहे तिथं.
हम्म.
आता सध्या माझं फोकस सगळं त्या शाळेवर आहे.
हम्म.
शाळेची भव्य इमारत, बगीचा तर आपण केलेला आहे तिथं, पण त्याहीपेक्षा सुंदर बगीचा आणि मुलांच्या भविष्यासाठी जे काही करता येईल आपण ते करू भविष्यात.
हम्म. स्ट्रॉंग विरोधक म्हणून तुम्ही कोणाला पाहताय की समजा मी निवडून नाही आली तर हा व्यक्ती निवडून येईल
आता गर्वाची तर काही गोष्ट आहे नाही. आता सध्या तर कोणी काही दिसत नाहीये विरोधक म्हणून, कारण त्यांना मी पाहिजे आहे सगळ्यांना.
विरोधक म्हणून?
तर त्यांनी ठरवून माझ्या क गटात फॉर्म भरलेले आहेत ताई. त्यांचं प्रेम आपुलकी एवढी की जेव्हा त्यांनी उमेदवार उभे केले तर माझ्याशी चर्चा करून केले की ताई आम्ही ब गटात नाही भरत, आम्ही क गटात भरतो, त्या मधात येत नाही, आम्ही अडचणीत येत नाही.
हा.
याच्यापेक्षा भाग्य कोणतं?
जसं आम्ही पब्लिकमध्ये ऐकलं होतं की बिनविरोध तुम्ही निवडून येणार आहे, तर तशा तुम्ही निवडून येणार आहे.
हा,
ठाम म्हणजे पक्कच आहे.
हरीची इच्छा, बिलकुल.
मग नगरसेविका झाल्यानंतर पहिले दोन कामं काय करा?
भरपूर आहे. त्यात पी आर कार्डाचं एक काम आहे ज्याच्यामुळे मला घरकुलची समस्या आहे.
हम्म. हम्म.
माझ्याकडे घरकुलची खूप गरज आहे, त्यासाठी पहिले ते काम करेल, दुसऱ्यांदा मुलाच्या शिक्षणासाठी.
हम्म. हम्म. महिलांसाठी तुमचे कसे काम आहे?
महिलांसाठी आपण मनपाच्या माध्यमातून आतापर्यंत प्रशिक्षण राबवले, मग ते ब्युटी पार्लरचं असो, शिवण क्लासचं असो, टेलर काम सगळे त्यात सगळं ड्रेस डिझायनिंगचं असो, आपण जागोजागी वेळोवेळी प्रशिक्षण राबवले आहे.
हम्म. हम्म.
त्या माध्यमातून बचत गटातून त्यांना लोन कसं मिळेल, त्यांचे उद्योग व्यवसाय कसे उभे राहतील, महिला आपल्या पायावर उभ्या कशा राहतील.
हम्म.
सगळ्यांना नोकऱ्या तर शक्यच नाही, पण एक महिला जर घराच्या बाहेर निघाली, आता एम I D C म्हटलं म्हणजे माझ्या एरियात एम I D C आहे, पण त्यातले अर्धे जास्त कारखाने बंद पडलेले आहे.
हम्म. हम्म.
आधी महिला तिथे रोजगार मिळवायच्या, आता तोही बंद पडलेला आहे बराचसा. ते छोट्या मोठ्या उद्योगातून जसं आता फुल व्यवसाय झाला, टेलरिंगचा झाला, पार्लरचा झाला, हे सहज करू शकतात महिला.
हम्म.
आणि आता तर बिलकुल म्हणजे सून घरी आल्याबरोबर तिने आपल्या नवऱ्याला साथ द्यायची, आपण एखादा छोटा मोठा व्यवसाय करायचा, ही भावना प्रत्येक रुजलेलीच आहे. आणि आपल्याला का त्यांना फक्त टेका द्यायचा असतो, आणि ते भविष्यात आपण तेच करणार आहे.
हो. हम्म, हम्म, हम्म.
कारण बचत गटाचं काम खूप चांगलं चालू आहे. बचत गटासाठी एक सभागृह आपण वारकरी नगरमध्ये आता प्रस्तावित केलेला, म्हणजे मंजूर आहे माझं स्पेशल बचत गटासाठी, तर ते आपण तिथे त्यांचं सगळं नियोजन करणार आहे.
हम्म, हम्म. हम्म. युवकांसाठी काय प्लॅनिंग आहे?
युवकांसाठी बेरोजगारी आहेच आहे, पण आता कसं त्यांनी पण स्वतःवर लक्ष दिलं पाहिजे, व्यसनापासून थोडं दूर होऊन आपण पण, आणि कामाची लाजच नाही ना.
हम्म. हो.
आपण जरी उच्च शिक्षित झालो तर आपल्याला नोकऱ्या नाही आहे, शासकीय नोकऱ्या सहज उपलब्ध होणारच नाही आहे. मग आपण तिकडे न वळता स्वयंरोजगारावर भर द्यायची.
हम्म, हम्म.
हॉकर्स सोबत मी कायम असते, हॉकर झोन सुद्धा आपण प्रस्थापित करणार आहे.
हम्म. हम्म.
आमच्याकडे मटन मार्केट आहे, आपण त्याच्यासाठी सुद्धा एक मार्केट तयार करणार आहे.
हम्म.
आता रस्ते नाल्या ज्या माझ्या प्राथमिक गरजा होत्या ह्या भरपूर प्रमाणात झालेल्या आहे, उर्वरित काम आपण याच्यावर करणार.
हम्म. बरं, स्वच्छता वगैरे प्रभागात कशी आहे?
स्वच्छतेवर आपलं पहिल्यापासूनच फोकस होतं.
हम्म.
आता फक्त आता हा जो काही कार्यकाळ नगरसेवकांचा नव्हतो ह्यात थोडी ढिलाई झालेली आहे, पण स्वच्छतेवर माझा भर सुरुवातीपासून राहिलेला आहे.
हम्म.
स्वच्छता, फॉगिंग, फवारे, चौक झाडणं, देवालय साफसूफ करणं, हे सगळं चालते.
आणि आरोग्याच्या बाबतीत?
आरोग्याच्या बाबतीत आमच्याकडे दवाखाना आहे शासकीय मनपाचा.
हम्म.
आता एम डी डॉक्टर सुद्धा आमच्या माझ्या प्रभागात आहेत, त्यांचे पण हॉस्पिटल आहेत आणि आरोग्याची व्यवस्था आहेच आहे.
हम्म.
कोरोना सुद्धा आपण अतिशय उत्तम सेवा दिली आहे लोकांना.
हम्म.
अगदी मनपाच्या व्हॅन आणून जागोजागी उभ्या करून लोकांना त्याचं महत्व सांगून कोरोनात आपण जवळजवळ पाच हजार तीनशे लोकांचं लसीकरण करून घेतलं.
हम्म.
ते पाच हजार तीनशे लोकांचं भीत होते तर त्यांना जवळ आणून त्यांचे डबलचे डोस पण करून घेतले.
हम्म, हम्म, हम्म.
फिरून फिरून अगदी जसे आपण शिबिर लावतो तसं मी त्या कोरोनाच्या लसीकरणाचे शिबिर लावले होते. पी आर कार्डाचे सुद्धा साडेचार हजाराच्या जवळपास पी आर कार्ड आपण या वार्डात वाटले.
हम्म, हम्म.
त्याच्यासाठी आंदोलन केले, मोर्चे केले. पाण्याची आमच्या इथं गंभीर समस्या होती, टाकीवर चढण्याचे प्रकार केले, तिथे आपली धमकी देऊन आपलं म्हणजे उपोषणाला बसण्याची हे करून आपण ते पण कामं करून घेतले.
हम्म.
आता नवीन नवीन टाकीचे निर्माण झाले आपल्या इथं.
हम्म, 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 हम्म.
हा, तर पाण्याची समस्या जवळजवळ नव्वद टक्के निकाली लागली आहे. थोडं बहुत त्यात येणार का ते पण करून घेऊ.
म्हणजे लोकांनी मतं द्यावे असे भरपूर कामं तुम्ही केले.
आणि हा प्रश्न तुम्ही लोकांना सुद्धा विचारू शकता, त्यांनाच विचारू शकता. आणि सगळ्यात महत्वाचं, अगदी छोट्या छोट्या गोष्टीसाठी त्यांना मी पाहिजे आहे.
हम्म.
आ?
माझ्या घरी चोवीस तास ते कधी पण येऊ शकतात, रात्री दोन वाजता दरवाजे ठोकू शकतात. हा त्यांचा पूर्ण मनाशी पक्का निर्धार आहे की एकमेव एक अशी ताई आहे की जिच्या घरी, ढोकेताईच्या घरी आपण कधी पण जाऊ शकतो, तिच्याशी अक्षरशः कमरेवर हात देऊन भांडू पण शकतो.
हम्म हम्म.
भांडतात ना मला पाहून पहिले वेळ पाहून की आता दिसल्या.
अच्छा.
पण त्यांच्या सम- दुसऱ्या प्रभागातले लोक पण भांडतात, त्यांना अजूनही समजत नाही की माझा प्रभाग वीस आहे, त्या एकवीस मधल्या पण माझ्याशी कमरेवर हात देऊन भांडतात आणि त्यांच्या समस्याचं निकारण निराकरण करू शकते.
हा.
योगायोगाने आमदार माझ्यासोबत असल्यामुळे तो बाजूचा जो प्रभाग आहे तो खूपच अविकसित, कारण तिथून बडनेरा पाच किलोमीटर होता ताई, पाच किलोमीटर, आणि तिथून नगरसेवक इकडे फार कमी येत होते, तर त्यांना दाखला सुद्धा माझाच लागायचा.
हा. हम्म. हम्म.
आणि आता रविभाऊंच्या माध्यमातून जवळजवळ दोन ते अडीच करोडचे कामं मी त्या भागात केलेली आहे. कुंभारवाडा जो मूर्तिकार आहे तिकडे, हा, तर तिथलाही विकास आपण करत आहोत भाऊंच्या माध्यमातून.
हम्म. सुमतीताई, पद नसताना सुद्धा, जे नगरसेविका हे पद नव्हतं तुमच्याकडे, तरी सुद्धा तुम्ही नगरसेविकेचे सगळे कामं केले चार वर्षात गेल्या.
बिलकुल.
जनतेला तुमचं काय म्हणणं आहे की या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी कसं तुमच्यावर आशीर्वाद ठेवावा? म्हणजे देवाचा तर आहेच, जनतेचा कसा असायला पाहिजे?
जनतेचा आशीर्वाद म्हणजे माझी सर्वांना विनंती राहील प्रभागातल्या माझ्या नागरिकांना, हक्काचा नगरसेवक ज्यांना आपले मोबाईल नंबर बिलकुल लहानापासून मोठ्यापर्यंत वाटून दिलेले आहे की तुम्ही कधीही फोन करा, फोन नाही उचलला तर मी मेसेज करा, आणि तुम्ही मी कामात असली, मीटिंगमध्ये असली तर थोड्या वेळाने त्यांना फोन लावते. त्याच्यामुळे त्यांना जर चोवीस तास उपलब्ध असणारा नगरसेवक पाहिजे असेल, आपल्या दुःखात सुखात अडचणीत सोबत पाहिजे असेल तर सुमतीताईंनाच त्यांनी निवडा.
हम्म हम्म.
बिलकुल शंभर टक्के. काल आलेले प्रभागाचे नगरसेवक नसलेले, आता माझ्या विरोधात काही जे लोक उभे आहेत ते राहतात रहाटगावला.
हम्म.
मी नागरिकांना विचारीन ते रहाटगावला दाखल्यासाठी जातील रहाटगावला, म्हणजे हाही एक प्रश्न आहे.
हम्म. हम्म.
मग मी बरी आहे ना त्यांच्या शेजारी, हा.
हम्म हम्म. हा.
आणि सोशल मीडियामुळे मोबाईलमुळे चोवीस तास उपलब्धच आहे आपण एकमेकांसाठी.
हा.
माझ्यासाठी प्रभाग असा लांबचा मोठा किंवा कुठे न पोचू शकण्यासारखा आहेच नाही.
हम्म.
स्वतःचं काम स्वतः करते.
हम्म.
नगरसेविका महिला म्हणून मी तो अधिकार पूर्ण गाजवलेला आहे, सभागृहात सुद्धा आणि घरी पण.
हम्म. बिलकुल.
कारण मिस्टर नसल्यामुळे, आणि मिस्टर नसल्यामुळे नाही, पुरुषांचा वावर ठेवला नाही. माझे सर्व कामं मी माझ्या एक महिला म्हणून, प्रतिनिधी म्हणून मी माझे कामं मी स्वतःच केलेले आहे.
हम्म.
आणि म्हणून महिलांनी सुद्धा त्यांची बहीण, त्यांची ननद म्हणून त्याच अधिकारानं जे आपण अर्ध्या रात्री दार ठोकावतो, अडचणी येतात, घरातले भांडणं असतात, मारामारी असतात, कौटुंबिक होतात, शेजारी होतात, ताई तातडीने धावून जाते ना.
हम्म हम्म. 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 बिलकुल.
त्याच्यासाठी त्यांना माझी गरज आहे आणि मला त्यांची गरज आहे भविष्यात सुद्धा. कारण समाजासाठी काम करण्यासाठी राजकारणाची जोड असणं अतिशय आवश्यक आहे.
गरजेचं.
त्यांचं मतच मला तिथपर्यंत पोहोचू शकते. म्हणून माझी पूर्ण प्रभागवासियांना विनंती आहे, सदा सर्व काळ तुमच्या सेवेत राहणाऱ्या नगरसेवकाला निवडून द्या, बस हीच विनंती आहे तुम्हाला.
अभिनंदन, तुम्हाला स्वाभिमानी पक्षाकडून तिकीट मिळाली आणि तुम्ही भरघोस मतांनी निवडून या अशी आमची इच्छा आहे.
धन्यवाद ताई. आणि हा, आम्ही सुद्धा तुमचे खूप खूप आभारी आहे की तुम्ही आमची दखल घेतली आणि तुमच्या व्यस्त जीवनातून आमच्यासाठी वेळ काढला.
<laughs> नाही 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 नाही.
मनापासून तुमचे सुद्धा खूप खूप आभार,
यांच्या यांच्यासारखे कार्यकर्ते, यांच्यासारख्या स्त्री ज्या समाजासाठी इतकं सगळं करतात आणि त्यातही पद नसताना किंवा कुठल्या पैशाची अपेक्षा न करता, तर मनापासून वाटते की तुमच्यापर्यंत यावं, तुमच्या भावना लोकांपर्यंत पोहोचवा.
खूप खूप आभार ताई.
बाकी देवाचा आशीर्वाद तुमच्यावर आहेच.
हो, देवांचा आहे तर देवासोबतच सामान्य जनतेचा आहे. कारण कसं आहे, हक्काचं एक कोणीतरी पाहिजे असतं ज्याच्या एका फोनवर आपलं काम होऊ शकतं.
बिलकुल. हम्म.
आणि ताईच्या मागे आमदार साहेब आहेत आणि आमदार साहेब काय आहेत हे आता सगळ्यांनीच पाहिलं, पूर्ण महाराष्ट्रानं देशानं पाहिलेलं आहे की महाराष्ट्र रवी भाऊंच्या शब्दात किती वजन आहे, त्यांच्यात काम करून घेण्याची कशी कला आहे.
हम्म. हा. हम्म.
मग ते मुख्यमंत्री असो, प्रधानमंत्री असो, कोणी अशा व्यक्तीसोबत नाही राहतील का ते?
बरोबर.
हा आहे. त्यासाठी त्यांनी मला निवडून द्यावं मी त्यांना मनापासून विनंती करते.
धन्यवाद.
माझं मत वीस मध्ये आहे.
हा.
हा, माझं मतदान वीस मध्ये आहे. माझी इच्छा होती तशी पूर्ण.
तीनदा महानगरपालिका
नाही नाही नाही, असं कसं येईल?
वगैरे
वाटते का निवडून येईल?
नक्की शंभर टक्के.
का बरं?
कारण म्हणजे घर घरी पण त्यांचं योगदान खूप मस्त आहे. मी सून असून माहिती मुलीसारखी म्हणजे हे करते मला.